श्री गणेशाय नमः। अथ श्री ब्रह्मकृत सरस्वती स्तोत्रम्। ॐ अस्य श्री सरस्वती स्तोत्रमन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः, गायत्री छन्दः, श्री सरस्वती देवता, धर्म अर्थ काम मोक्षार्थं विनियोगः। आरूढा श्वेतहंसे भ्रमति च गगने दक्षिणे चाक्षसूत्रं वामे हस्ते च दिव्यां वरकनकमयं पुस्तकं ज्ञानगम्या। सा वीणां वादयन्ती स्वकरकरजपैः शास्त्रविज्ञानशब्दैः क्रीडन्ति दिव्यरूपा करकमलधरा भारती सुप्रसन्ना। श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे ब्रह्मकृत सरस्वती स्तोत्र। ओम। या सरस्वती स्तोत्ररूपी मंत्राचे ब्रह्मा हे ऋषी आहेत, गायत्री छंद आहे, सरस्वती ही देवता असून धर्म, अर्थ, काम, मोक्ष या पुरुषार्थांच्या सिद्ध्यर्थ तिचा उपयोग व्हावा। शुभ्र हंसावर आरूढ झालेली ही देवी आकाशात भ्रमण करते। तिच्या उजव्या हातात कमलाक्ष मालेचे सूत्र असून डाव्या हातात सोनेरी दिव्य वस्त्रामध्ये वेष्टिलेले म्हणजे गुंडाळलेले पुस्तक आहे। श्रेष्ठ ज्ञानाच्या योगाने आकळली जाणारी ही देवी वीणा वाजवत आहे आणि स्वतःच्या तेजोमय हाताने घडत असलेल्या जपाने आणि शास्त्रवचनांनी क्रीडा करीत आहे। दिव्य रूप धारण करणारी ही सरस्वती हातात कमलपुष्प घेतलेली वाणीरूप आणि अत्यंत प्रसन्न आहे।